छत्रसाल बुंदेल्यांनी बाजीराव साहेबांना मदतीचा याचना करणारे एक पत्र लिहिलं. छत्रसाल स्वतः कवी मनाचे राजे होते. त्या पत्रात त्यांनी यात पुढच्या दोन ओळी अशा लिहिल्या होत्या की जो गत ग्राह गजेंद्र की सो गत भई है आज, बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज. याला आपल्या पुराणातल्या गजेंद्र मोक्षाच्या कथेचा संदर्भ आहे की एका सरोवरात एक हत्ती स्नान करत असताना त्यातलंच त्या सरोवरातलं एक मगर हत्तीला हल्ला करून मारू पाहतं. त्यावेळेला भगवान विष्णू तिथे प्रकट होऊन त्या हत्तीची बचाव करतात, त्याला सोडवतात त्या मगरीपासनं. आणि छत्रसालांनी असं लिहिलं होतं या कथेचा संदर्भ घेऊन की आता हा महम्मद खान बंगश मगरीसारखा आम्हाला मारू पाहतोय, तर बाजीरावांनी बाजीराव साहेबांनी विष्णूसारखं प्रकट होऊन आमचा बचाव करावा. आणि म्हणून त्यांनी असं लिहिलं होतं की जो गत ग्राह गजेंद्र की सो गत भई है आज, बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज, बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. थोरल्या बाजीराव पेशव्यांची शौर्यगाथा आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.